घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता फायनली इकडे काहीतरी जुगाड करून बरोबर जानकीला नानांच्या समोर उभं केलेलं आहे. आता नानांच्या समोर उभं झाल्यावरती नाना जानकीला खूप महत्त्वाची गोष्ट सांगतात आणि त्या गोष्टीमुळे जानकीच्या हातामध्ये खूप महत्त्वाचे पेपर येतात. जानकी ज्या वेळेला हे पेपर पाहते त्यावेळेला तिच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण त्या पेपरमध्ये दडलेलं असतं खूप मोठं गुपित. फक्त मृत्यूपत्र बदलल्याची नोंद नाही, याहीपेक्षा खूप मोठं रहस्य त्या पेपरमध्ये दडलेलं असतं. त्या पेपर वाचल्यावरती मग मात्र जानकी हादरते आणि आता काहीही झालं तरीसुद्धा हे घर पुन्हा एकत्र आणून ऐश्वर्याची या घराबाहेर हकलपट्टी करायची असेल तर ऐश्वर्याला साथ देणारी सुमित्रा हिच्याबद्दल आता जानकी मनावरती दगड ठेवून कठोर निर्णय घेणार असते. याच्यामध्ये तिच्यासोबत सामील असतो सौमित्र आणि नाना. मग सौमित्र ना वहिनीला सांगतो, जानकी वहिनी, आता हाच निर्णय तुला घ्यायला लागेल. ॲक्च्युली पेपरमध्ये काय गुपित आहे, मृत्यूपत्र बदललं हे सत्य वेगळं, पण या पेपरमध्ये दडलेलं गुपित अजून वेगळं असतं. या गुपितानुसार आता मात्र महत्त्वाचा निर्णय नानांनी सांगितलेला असतो, सुमित्राची आशीर्वाद बंगल्याच्या बाहेर पहिली हकलपट्टी होईल, त्यानंतर एकेकाचे नंबर लागतील, पण कसे काय हा प्लॅन अचूक ठरतो. प्लॅनचा मास्टरमाइंड असतो तो म्हणजे सौमित्र. सौमित्र या सगळ्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणार असतो. आता जानकीचं ह्या घरातलं काम झालेलं असतं. मग जानकीला घेऊन आता सौमित्र बाहेर येतो आणि वहिनी चल, आपल्याला जे समजायला पाहिजे ते समजलंय. आता या घरात तुझी कायमची एंट्री होण्यासाठी सध्या तुला ब्रेक घ्यावा लागेल, सध्या तुला इथून निघावं लागेल. जानकी म्हणते, सौमित्र भाऊजी, इतका कठोर निर्णय मी घेऊ शकेन का? नाना म्हणतात, घ्यावा लागेल, या घराच्या भल्यासाठी, या घराच्या भल्यासाठी आपल्याच माणसांच्या विरोधात तुला उभं राहावं लागेल, कारण त्यातच या माणसांचं भलं आहे. जरी या माणसांना समजत नसलं तरी त्यातच भलं आहे आणि तू एकटीच हे करू शकतेस. यावरती इकडे आता सौमित्र म्हणतो, वहिनी मी तुझ्यासोबत आहे, भले आईला घराबाहेर काढायची वेळ आली तरी मी तुझ्या पाठीशी आहे. असं त्या कागदांमध्ये काय असतं, असं त्या डॉक्युमेंटमध्ये काय असतं, आता हा मात्र एक सस्पेन्स ठेवला जातो. त्यातच जानकी घरी येते. घरी आल्यावरती इकडे अवंतिका आणि सौमित्र तिला भेटायला येतात. त्यावरती जानकी सांगते, अवंतिका, या सगळ्यात तुमच्या दोघांची मला मदत लागेल आणि सौमित्र भाऊजी तुमचे कसे आभार मानू तेच कळत नाही. आज इतकी मोठी गोष्ट ही मला तुमच्यामुळे समजली. तुम्ही मला या सगळ्यामध्ये खूप आधार दिलात. तुम्ही या सगळ्यामध्ये मला नानांपर्यंत घेऊन गेलात. तुमचे जितके आभार मानू तितके कमी आहेत. यावरती इकडे आता सौमित्र म्हणतो, नाही वहिनी. जानकी सांगते, पण आत्ता मी जे काही करणार आहे ते माझ्यासाठी खूप मोठं पाप असणार आहे. सुमित्रा आईंना या घरातून बाहेर काढून. यावरती इकडे आता सौमित्र म्हणतो, वहिनी तुला स्ट्रॉंग व्हावं लागेल. नानांची तब्येत बरी व्हायची असेल तर तुला स्ट्रॉंग व्हायला लागेल, कारण मला असा डाऊट आहे की ही ऐश्वर्या नानांना या सगळ्यामध्ये काही ना काहीतरी बरं होऊ नये यासाठी प्रयत्न करते. वॉर्डबॉय पण तिचाच आहे, त्यामुळे तिने तुला नर्स म्हणून तिकडे टिकू दिलेलं नाही आहे. तिने सुमित्रा आईला सांगून तुझे कान भरून नर्स ठेवायची नाही असं सांगितलंय, म्हणून पहिल्याच दिवशी तुला न ठेवण्यासाठी आईचा हट्ट होता. आत्ता जर का तू हे पाऊल नाही उचललंस, या घरातून पहिली आईची हकलपट्टी नाही झाली, जोपर्यंत आईची तिकडून हकलपट्टी होत नाही तोपर्यंत आजी आणि ऐश्वर्या यांना निकामी करण्यात आपण अयशस्वी ठरू. आईचा तिला फुल सपोर्ट आहे आणि या सगळ्यामध्ये सुमित्रा आई जर घराबाहेर पडली तर आणि तरच आपल्याला हे सगळं करता येईल. जानकी म्हणते, पण आईंना कसं मी घराबाहेर काढणार? सौमित्र म्हणतो, माझ्याकडे युक्ती आहे. हे सगळं करण्यासाठी सुमित्रा आई घराबाहेर पडणं हेच आवश्यक आहे. जानकी म्हणते, हो, नानांची तब्येत सुधारण्यासाठी मी काहीही करायला तयार आहे, मी तुमच्यासोबत आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे जानकी खूप मोठा निर्णय घेते, मनावरती दगड ठेवून. सुमित्राची आशीर्वाद बंगल्यातून पहिली हकलपट्टी हे पहिलं पाऊल असतं, पण असं त्या डॉक्युमेंटमध्ये असतं काय, हे सगळं सगळं आता मात्र खूप मोठं गूढ सस्पेन्स मालिकेमध्ये उलगडत हळूहळू चाललेलं असतं. मग जानकी घरी येते. घरी आल्यावरती जानकी ऋषिकेशला सांगते, ऋषिकेश मला तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या आहेत. ऋषिकेश तिच्याशी अबोला धरतो. ऋषिकेश खूप चिडलेला असतो आणि तो म्हणतो, जानकी मी तुला म्हटलं होतं ना की तू त्या घरी जायचं नाहीस म्हणून, तरीसुद्धा माझं काही म्हणणं ऐकलं नाहीस, तरीसुद्धा हट्टाने तू त्या घरी गेलीस आणि या सगळ्यामुळे मी तुझ्यावरती रागवलोय. जानकी म्हणते, तुमचं रागवणं साहजिक आहे, पण तरीसुद्धा सौमित्र भाऊजी आणि अवंतिका काय सांगतायत ते तुम्ही एकदा ऐकून घ्या. यावरती इकडे आता सौमित्र म्हणतो, दादा ऐक ना, जानकी वहिनी नानांकडे आली त्यामुळे खूप मोठं रहस्य उलगडलंय आणि हे रहस्य मी तुला तेच सांगण्यासाठी आलेलो आहे. यावरती मग मात्र ऋषिकेश म्हणतो, रहस्य? कसलं रहस्य? यावरती घडलेला तिथे सगळा प्रकार, त्या कागदांच्या बद्दल सगळं सगळं सत्य आता मात्र ऋषिकेशच्या समोर येतं आणि ऋषिकेश हादरतो. सौमित्र म्हणतो, दादा आपण एकमेकांवरतीच राग काढत बसलोय आणि सारंग तर बायकोचा बैल झालाय आणि या सगळ्याचा फायदा कोण घेत असेल तर ती ऐश्वर्या.
हे होऊ द्यायचं नसेल तर तुला आपल्या माणसांवरचा राग सोडावा लागेल आणि यासाठी आईला घराबाहेर काढावं लागेल. यावरती ऋषिकेश म्हणतो, तुला जे करायचं ते कर, पण तरीसुद्धा जोपर्यंत सगळ्या गोष्टी आरशासारख्या लख्ख होत नाहीत, जोपर्यंत त्या घरातील प्रत्येक व्यक्तीने माझ्या जानकीची माफी मागून तिला घरात घेत नाही, तोपर्यंत मी या सगळ्याशी काहीही संबंधित नाही आहे. ऋषिकेश हट्टावरती असतो. यावरती अवंतिका म्हणते, पण दादा तुम्ही जानकी वहिनीला या सगळ्यामध्ये भाग घेऊ द्याल ना? आम्ही जे काही नाटक करतोय त्या जानकी वहिनीचा महत्त्वाचा रोल आहे, तिला या सगळ्यामध्ये तुम्ही अडवणार नाही ना? ऋषिकेश म्हणतो, नाही, मी या सगळ्यात अडवणार नाही नानांच्या तब्येतीसाठी, कारण ती ऐश्वर्या जर हे असं कारस्थान करत असेल तर नानांच्या तब्येतीमध्ये कधीच आयुष्यात सुधार होणार नाही. नानांना ती पूर्णपणे वेडं बनवून टाकू शकते आणि म्हणूनच मी तुमची मदत करायला तयार आहे. असं म्हणत ऋषिकेश या सगळ्यामध्ये मदतीला तयार होतो, म्हणजे जानकीला पाठवायला तयार होतो. फायनली प्लॅन ठरतो. इकडे आता जानकी आणि आता सौमित्र आणि अवंतिका पुढचा प्लॅन ठरवतात. मग सौमित्र अवंतिका घरी येतात. घरी आल्यावरती आजी म्हणते, काय झालं तुमचं जरा जास्तच नानांच्या विषयीचा कन्सर्न वाढलेला दिसतोय. ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, मला असं वाटतंय की आपण नानांसाठी एक मी नर्स आणते. त्यावरती अवंतिका म्हणते, तू नर्स आणण्याची काही गरज नाही. यावरती आजी म्हणते, काय गं सुमित्रा, बघितलंस म्हणजे ऐश्वर्या घरात राहते, इथली काळजी घेते, पण अवंतिका तिला कोणत्याही प्रकारे सपोर्ट करत नाहीये. अवंतिका म्हणते, आजी का हो तुम्ही आईंच्या मनामध्ये असं विष पेरण्याचं काम करताय? खरं तर आता या गोष्टी इतक्या विचित्र घडलेल्या आहेत ना की नानांच्या या सगळ्या परिस्थितीमध्ये आईने या घरातनं बाहेर जाणं आवश्यक आहे. सौमित्र म्हणतो, हो आई, तू तीर्थयात्रेला जा. असं म्हटल्यावरती सुमित्राला धक्का बसतो. यावरती सुमित्रा म्हणते, का मी का तीर्थयात्रेला जाऊ? आजी म्हणते, ती का जाईल? यावरती सौमित्र सांगायला लागतो, आई कारण नानांच्या तब्येतीसाठी तुला हे करायला लागेल. मला असं वाटतं की नानांची हीच इच्छा आहे. नाना त्या दिवशी मला सांगत होते, मला बरं वाटावं असेल तर सुमित्राने चारधाम करून यायला पाहिजे. असं म्हटल्यावर ते सुमित्रा म्हणते, पण हे मला नाही कधी बोलले. आता सुमित्राला घराबाहेर हकलून किंवा घराबाहेर काढून इकडे जबरदस्त एक प्लॅन शिजणार असतो, कारण या प्लॅनमध्ये अडचण येणार असते ती फक्त सुमित्रा. त्यामुळे सुमित्राला घराबाहेर काढण्याचा प्लॅन चालू असतो. सुमित्रा म्हणते, नाही, मला तर हे म्हटलेच नाही की या सगळ्यामध्ये मला चारधाम करायचे आहेत. सौमित्र म्हणतो, हो अगं आई, ते मला बोलले की आईने चारधाम करायला पाहिजेत. ऐश्वर्या विचार करते, हे काय नक्की? म्हणजे आता ही जर का सुमित्रा बाहेर गेली तर या घराची सत्ता अवंतिका हातात घेईल की काय? नक्की काय आहे हे सगळं? आता हे सगळं कळाल्यावरती इकडे आता सौमित्र सुमित्राला म्हणतो, तू नानांशी तर बोलून घे, नानांशी बोलून घे, कदाचित तुला समजेल या गोष्टी काय आहेत ते. असं म्हटल्यावर ती सुमित्रा म्हणते, पण ते मला बोलले असते ना, तुला कसे बोलले चारधामचं? मला ते काहीच बोलले नाहीत. असं म्हटल्यावर ती सौमित्र म्हणतो, ठीक आहे, तू नको जाऊस, मला जे नाना बोलले ते मी तुला बोललो, मी तुला जबरदस्ती नाही ना करू शकत, असं म्हणत सौमित्र आता आपली अस्त्र टाकतो. मग सुमित्रा विचार करते, नाही, काहीतरी गडबड आहे, मला नानासाहेबांशी बोलून घेतलं पाहिजे. आणि आता सुमित्रा नानासाहेबांशी बोलायला जाते. नानासाहेबांशी बोलल्यावरती मग मात्र आता इकडे नानासाहेब सुमित्राला बोलायला लागतात, सुमित्रा हो, चारधामची यात्रा कर. माझ्या स्वप्नामध्ये आपले कुलदैवत आले होते, ते कुलदैवत सांगत होते की चारधामची यात्रा झाली पाहिजे. असं म्हटल्यावर ती सुमित्रा म्हणते हो. त्यावर नाना म्हणतात हो. आणि कुलदैवतांना त्यांचा जुना देवारा सोडायला लागला, त्याचं पण त्यांना खूप वाईट वाटतंय. तू चारधामची यात्रा करून घे, तू आल्यावरती खूप मोठा निर्णय घेऊ. सुमित्रा म्हणते ठीक आहे, पण तुमची तब्येत? यावरती नाना सांगतात माझ्या तब्येतीसाठी सौमित्रने आणलेली नर्स ती चांगली वाटली. सुमित्रा म्हणते पण ऐश्वर्या सांगते की ती नर्स आणते. नाना म्हणतात तू सगळं ऐश्वर्याचं ऐकणार का? तुझ्या मनाचं काहीच नाही आहे का? सौमित्र आपला कुणीच लागत नाही आहे का? तू सौमित्राचं नाही ऐकणार? अगं ऐश्वर्यापेक्षा सौमित्र जवळचा. मग सुमित्रा म्हणते ठीक आहे, मग सौमित्रने आणलेली नर्स मी या सगळ्यामध्ये आणेन आणि सौमित्रने आणलेली नर्स या घरात आणेन असं ठरतं. सुमित्रा चारधामच्या यात्रेला निघ आणि आता खरा प्लॅन सुरू होतो. सुमित्रा गेल्यावरती जानकी त्या घरामध्ये येणार आहे आणि आता ऐश्वर्याच्या नाकावर टिचून पुढचा प्लॅन ठरलेला असतो. मग नाना आता ज्या ज्या वेळेला जानकी नर्स बनून घरात येते त्या त्या वेळेला प्रत्येक वेळेला तिला प्रत्येक गोष्टींची माहिती द्यायला लागतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट नाना सांगतात मृत्यूपत्र, खरं मृत्यूपत्र देव्हाऱ्यात असल्याची गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट, नानांनी पॉवर ऑफ ॲटर्नी ही जानकीच्या नावावरती केलेली असते, ही दुसरी महत्त्वाची गोष्ट. तिसरी महत्त्वाची गोष्ट असते की ज्या ह्याच्यामध्ये म्हणजे आता ज्या पूर्ण कंपनीवरती सौमित्रने सारंगने कब्जा मिळवला आहे ती ऋषिकेशच्या नावावरती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्यामध्ये जे काही ही प्रॉपर्टी आहे, जेव्हा जो काही पैसा अडका आहे, हे पार्वती पार्वती पुरुषोत्तम रणदिवे हिच्या नावावरती आहे आणि त्यामुळे पॉवर ऑफ अटर्नी तिचीच सून जानकी रणदिवे हिच्या नावावरती करण्यात आले. हे एक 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 खुलासे होत राहतात. आता जानकी खूप मोठा स्टँड घेते. सुमित्रा ज्या वेळेला तिकडून परत येणार असते त्याच वेळेला जानकी घरात आलेली आहे आणि आता या सगळ्यानंतर सुमित्रा घरात आल्यावरती जानकीने खूप मोठा निर्णय घेत या सगळ्यावरती कब्जा मिळवण्यासाठी आता तोपर्यंत सौमित्राच्या वकिलाच्या मदतीने पूर्ण सगळे पुरावे, डॉक्युमेंट्स गोळा करत सुमित्रा येईपर्यंत सगळा प्लॅन ठरलेला असतो. आता सुमित्रा ज्या वेळेला येणार तेव्हा नाना स्फोट करणार आणि या सगळ्यामध्ये ऐश्वर्या आजी आणि सुमित्रा यांची कायमची घराबाहेर हकलपट्टी होणार आणि हे पाहणं फारच रंजक ठरणार.